व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आम्हाला माहिती मिळाली की मुलचेरात आपल्या गोमणी ते आलापल्लीपर्यंत.
तर नमस्कार गडचिरोली. तर आज आम्ही आमचे जे काल जे आम्ही व्हिडिओ टाकलो होतो लेकरांचा प्रॉब्लेमबद्दल, तर आम्ही सराकडे निवेदन दिलो, सरांना येऊन प्रॉब्लेम सांगितलं आणि सोबत आपले राणी दुर्गावतीचे मुख्याध्यापक सरांना पण आणलो आम्ही. तर सर आम्हाला एक मार्ग काढून दिले. सर, कोणता मार्ग काढले सर, सांगा.
तर सध्या आपण काल एक आपण व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आम्हाला माहिती मिळाली की मुलचेरात आपल्या गोमणी ते आलापल्लीपर्यंत मुलांची संख्या अत्यंत जास्त असल्यामुळे तिथं बसमध्ये मुलांना जागा मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना त्वरित म्हणून काय अशी सेवा देऊ शकतो याबद्दल आज तुम्ही माझ्याकडे आले होते. त्याबद्दल मी आता अभ्यास केला आणि त्या अभ्यासाअंती असं लक्षात आलं की माझ्याकडे एक्स्ट्रा एक अतिरिक्त बस आहे जी मी त्या मुलांना देऊ शकतो. आणि एक अतिरिक्त बस म्हणजे जी बस आता सुरू आहे ती तर राहणारच, पण सोबतच आणखी एक बस आम्ही देऊ, जेणेकरून ते 110 120 विद्यार्थी जे आहे ते डायव्हर्ट होतील, म्हणजे डिवाईड होतील, एका बसमध्ये अर्धे, एका दुसऱ्या बसमध्ये अर्धे, जेणेकरून मुलांना बसण्यास जागा मिळेल आणि ते वेळेवर आपल्या शाळेत पोहोचतील.
बरं बरं सर, खूप खूप धन्यवाद. अजून मुख्याध्यापक सरांचा, सर काय म्हणा सर दोन गोष्ट.
आदरणीय जितू भाऊनी मुलांची जी अडचण आहे ती अडचण समजून घेऊन नवीन अतिरिक्त बसची व्यवस्था केली, त्याबद्दल व्यवस्थापक साहेबांचे पण मी आभार मानतो. आणि मीडियाचे आमचे प्रभास आणि इतर निकोडे, गुरनुले, मुकेश यांनी पण त्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचे पण कौतुक करतो. आणि विषय या ठिकाणी मार्गी लागल्याबद्दल जितू भाऊंचे धन्यवाद मानून या ठिकाणी एका चांगल्या विषयाचा सोल्युशन निघालं याबद्दल आपणा सर्वांचे आभार पण मानतो.
चला, खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद सर निवारण काढल्यामुळे. <laughs> ठीक आहे.
उद्यापासून सुरू होणार.
बिलकुल बिलकुल सर, उद्यापासून.
उद्या सकाळी 9:30ला ऐरी ते गोमणी बस जाईल आणि 10:30पर्यंत आलापल्लीला मुलांना घेऊन येईल.
बिलकुल.